नमस्कार मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पातून शेतकऱ्यांना विविध बाबींचा लाभ देण्यासाठी सहा हजार कोटी रुपयाची तरतूद करण्यात आल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीड येथे कृषी कृषी महोत्सवात बुधवारी सांगितले होते. परंतु पोकरा दोन सुरू कधी होणार हा प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेला आहे. मागील दोन महिन्यापासून पोकरा योजनेचे काम थांबले आहे. योजना सुरू होण्याची वाट शेतकऱ्यासह तत्कालीन कर्मचारी पाहत आहेत. विविध आणि विदर्भ आणि मराठवाड्यातील आत्महत्याग्रस्त चौदा जिल्ह्यात नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अर्थात पोकरा योजना दोन हजार अठरामध्ये सुरू करण्यात आलेली होती. सात वर्षाच्या कालावधीत मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ देण्यात आलेला आहे. अधिक अनुदान असल्याने अनेक शेतकऱ्यांना या योजनेमध्ये सहभाग घेतला होता. पोकरा योजनेच्या कामाची अंमलबजावणी करण्यासाठी बीड शहरातील जिल्हा अधीक्षक कृषी कार्यालयातून पोकरा योजनेचे कामकाज केले जाते. पोकरा योजना अंमलबजावणीसाठी चार कर्मचारी नियुक्त केले होते. योजनेचा पहिला टप्पा संपण्यापूर्वी ज्या शेतकऱ्यांना घटक मंजूर त्यांनी वेळेत काम सुरू केले नाही तर त्यांची मजुरी रद्द केली होती. त्याचे एस एम एससुद्धा शेतकऱ्यांना पाठवलेले होते. पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर दुसरा टप्पा सुरू होणार असल्याची चर्चा होती, परंतु हा प्रकल्प कधी सुरू होईल याबाबत शासनाकडून कोणताही सूचना आलेल्या नाहीत. परिणामी योजनेसाठी नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती संपुष्टात आली. सध्या या योजनेचे कामकाज बंद आहे. ज्या कर्मचाऱ्यांचे ब काम थांबले आहे त्यांचे पोकरा दोन कडे लक्ष लागलेले आहे. तर दुसरा टप्पा सुरू होईल व पुन्हा काम मिळेल या आशेवर कर्मचारी आहेत. नवीन गावाचा होणार आहे या पोकरा योजनेमध्ये समावेश. दोन हजार अठरापासून बीड जिल्ह्यात पोकरा योजनेला सुरुवात झाली होती. पहिल्या टप्प्यात पोकरा योजनेसाठी बीड जिल्ह्यातील तीनशे नव्वद गावाची निवड केलेली होती. या गावाची निवड करून प्रकल्प आखा आराखडे तयार करून त्यास प्रकल्प यंत्रणा व कृषी विभागास पाठविण्यात आलेले होते. पोकरा योजना प्रकल्पामधून वैयक्तिक लाभ, मृद व जलसंधारणाची कामे व शेतकरी उत्पादक कंपनी गटांना गटांच्या व्यावसायिक प्रस्तावाचा अर्थसहाय्य देण्यात आलेले होते. आता पोकरा टू साठी पूर्वीची गावे वगळता नवीन गावाचा समावेश केला जाणार आहे असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे.
तर केंद्रीय अर्थ व नियोजन खात्यास गेला प्रस्ताव. पोकरा प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात वातावरणातील बदलाच्या आव्हानाला सामोरे जाण्यासाठी आवश्यक तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविण्यात यश आलेले आहे. आता दुसऱ्या टप्प्यातील प्रकल्प मंजू मंजुरीचा प्रस्ताव प्रकल्प संचालकांनी केंद्रीय अर्थ आणि नियोजन खात्यात डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये पाठवल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. पोकरा दोनमध्ये जिल्ह्यांची संख्या वाढविण्याबाबत विचार सुरू आहे. प्रकल्प संचालकांनी पाठविलेल्या अहवालास मंजुरी प्रकल्पाचे काम सुरू होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व कृषी महोत्सवात पोकरासाठी शेतकऱ्यांना विविध बाबींचा लाभ देण्यासाठी सहा हजार कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली असल्याचे सांगितले. त्यामुळे पोकरा दोन लवकरच सुरू होईल अशी शक्यता आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.